नमस्कार सर्वांचे. आज आपण पाहणार आहोत पहा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्ध निवेदन पाहणार आहोत. पहा, याच्यामध्ये आपण परीक्षा शुल्क तसेच आपण कधीपर्यंत परीक्षेसाठी आवेदनपत्र करू शकतो, भरण्याचा कालावधी, तसेच पेपर एक व दोनसाठीचं वेळापत्रक आणि बरीचशी माहिती आपण याच्यामध्ये या निवेदनामधली जेवढी काही माहिती आहे तेवढी आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांना की शिक्षक पात्रता परीक्षेसाठी निवेदन करायचं आहे यांच्यासाठी. मग तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करणार आहात हे देखील आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. चला तर, शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेत आयोजन रविवारी दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित आहे. पहा, तर तयारीला लागायचं आहे. पहा, इयत्ता पहिली ते पाचवी यांच्यासाठी तुम्हाला टी ई टीचा पेपर एक व इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीपर्यंत पेपर दोन तुम्हाला साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या Maha T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पहा, ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त संकेतस्थळावर देण्यात आलेला आहे. सर्व संबंधित परीक्षार्थींनी सदर संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत परीक्षार्थींना ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आवेदनपत्र भरता येईल. तर तुम्ही पंधरा तारखेपासून ते तीन दहा पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. पहा, ऑनलाईन आवेदन व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी आहे पहा पंधरा नऊ ते दिनांक तीन दहा पंचवीसपर्यंत. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे दिनांक दहा अकरा पंचवीस ते दिनांक तेवीस अकरा पंचवीसपर्यंत तुम्ही तुमच्या प प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घेऊ शकता. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक दिनांक व वेळ. मग शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक कोणासाठी आहे? ज्यांना पहिली ते पाचवी यांना शिकवायचं आहे त्यांच्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक आहे. पहा, रविवारी दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस, वेळ असेल पहा दहा वाजून तीस मिनिटे ते तेरा पी एम. तसेच पुढील आहे पहा शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन दिनांक व वेळ रविवारी दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस, वेळ आहे पहा चौदा वाजून तीस मिनिटे ते सतरा वाज सतरा पी एम. तर पुढील पाहूयात पहा आपण आता आणखीन तेच आहे पहा ऑनलाईन कधीपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता, तसेच तुम्हाला परीक्षा पेपर एकसाठीचा वेळ आणि दिनांक, पेपर दोन साठीचा वेळ आणि दिनांक आहे पहा. परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या maha tet in dot इनवर उपलब्ध आहेत पहा. तर तुम्ही ऑनलाईन अर्ज तसेच तुमच्यासाठी काही जर अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर आहे पहा इथं दिलेला. दूरध्वनीद्वारे सहाय्य उपलब्धता वेळ आहे पहा सकाळी दहा ते सायंकाळी सहा. आणि सविस्तर माहितीसाठी तुम्ही maha tet dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सर्व माहिती आणखीन घेऊ शकता पहा. तर अशा प्रकारे हे आवे निवेदन आहे पहा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा. तसेच चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन माहितीसाठी.